14 बिल्डिंग ह्या आपल्या समाजाच्या आहेत आणि त्याच्यामध्ये 16,500 रुपये किंमत ठरवली होती, म्हाडाने किंमत ठरवलेली, ते 16,500 रुपये आपण समाज कल्याणच्या माध्यमातून समाज कल्याणने त्या ठिकाणी लोनचा इश्यू घेतला आणि आपल्याला त्या ठिकाणी लोन मिळालं आणि म्हणून ही संपूर्ण रक्कम म्हाडाला आपण भरलेली आहे.
माझी भूमिका अशी आहे की या संघर्ष समितीचा मी अध्यक्ष म्हणून आहे आणि आम्ही गेल्या 2 वर्षापासून सतत संघर्ष करत आहोत. प्रश्न असा निर्माण होतो की maharashtra हाऊसिंग बोर्डने ज्या इमारती बांधलेल्या आहेत त्या इमारतीची संपूर्ण जागा ही म्हाडाची आम्ही लीज रेंटवर राहतो आहे आणि सातत्याने मी लीज भरतो आहे. ते लीज भरल्यानंतर आम्हाला ह्या ज्या बिल्डिंगी देण्यात आल्या त्याची संपूर्ण रक्कम आम्ही maharashtra हाऊसिंग फायनान्सकडनं घेतली आणि व्याजासहित 20 वर्ष परतफेड केली आणि त्यामध्ये आम्हाला समाज कल्याण अधिकाऱ्यांनी कुठलाही सवलत दिली नाही. जेवढी सर्वसाधारण लोकांना जी किंमत होती तीच किंमत आमच्या इमारतीला होती. समाज कल्याणने त्यातली कुठलीही आम्हाला सवलत दिली गेली नाही. संपूर्ण इमारतची जी किंमत आहे ती आम्ही भरलेली आहे. त्यामुळं समाज कल्याणनी आमच्या ह्या बिल्डिंगी जबरदस्तीने या PWRमध्ये अंतर्भूत केलेल्या आहेत. खरं तर PWRच्या कुठल्याच अटी शर्ती कुठल्याच आम्हाला सवलती मिळालेल्या नाहीत. ज्यांना जमिनी फुकट दिल्या कलेक्टर लँड आणि 83 पण 12/5/83च्या GRच्या नंतरच्या ज्या जी इमारती फ्री दिलेल्या आहेत ज्या मागासवर्गीयांना त्या PWRमध्ये आहेत. आमच्या बिल्डिंगी PWRमध्ये नाही आहेत आणि PWRच्या त्यामुळं अटी शर्ती आमच्यावर लादणं शक्य नाही. पण तरी पण सामाजिक न्याय विभाग आम्हाला PWRमध्ये अंतर्भूत करते, हे आमच्यावर अन्यायकारक आहे.
नमस्कार, जय भीम. मी मुलुंडमधनं आलेलो आहे. महानगर गृहनिर्माण संस्था मागासवर्गीयांच्या ज्या संस्था आहेत त्या संस्था PWR 219 खाली झालेल्या होत्या आणि त्याच्या आता त्याला 50-60 वर्ष झाली आहेत. आता रिडेव्हलपमेंटचा जेव्हा प्रश्न येतो त्यावेळेला समाज कल्याण खातं त्यांना जाचक अटी टाकतात. ॲक्च्युली ज्या मुंबईमध्ये 138 सोसायट्या निर्माण झालेल्या आहेत त्यातल्या बहुतेक मागासवर्गीय संस्थांनी स्वतः वर्गणी काढून आपल्या संस्थेसाठी जमिनी विकत घेतलेल्या होत्या. काही ठिकाणी म्हाडानी का जमीन दिली होती आणि त्याचे जे पैसे होते त्या सभासदांनी फेडरेशन कडून कर्ज घेऊन ते त्यांना रिपे केलेलं आहे. अशा दोन्ही ठिकाणच्या सोसायट्यांनी कर्ज पेड करून सुद्धा समाज कल्याण जे खातं आहे ते लोकांवर अन्याय करत आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही ज्या काही अटी आहेत, म्हणजे 80% मागासवर्गीय आणि 20% इतर लोक, हा जो अटीचा अट आहे तुम्ही अटीचा भंग केलेला आहे. पण त्यांनी 50 वर्षात कुठल्याही प्रकारे सोसायटीमध्ये विचारणा केलेली नाही आहे. कारण आता 50 वर्षानंतर त्या जागांचे आणि घरांची भाव वाढल्यामुळे पुनर्विकास केला तर जाचक अटी टाकून त्यांनी आम्हाला अडथळे निर्माण केलेले आहेत. आणि हे अडथळे विनाकारण आहेत, कारण त्यांचा काही संबंध नसताना सुद्धा त्या लोकांकडनं आम्हाला 25% दंड आकारण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. पण ह्या 25% दंड म्हणजे आत्ताची किंमत जवळजवळ पूर्वी जी घरं होती त्याच्या जवळजवळ 100 पट झालं आहे. आणि ह्या जाचक आम्हालाच का, इतर मागासवर्गीय सोसायटी ज्या आहेत, ज्या PWR 219 खाली निर्माण झालेल्या आहेत, ॲक्च्युली युद्धबाधित लोकांसाठी त्या ही योजना होती, पण त्याच्यामध्ये मागासवर्गीयांना सुद्धा सामील करून तो त्यावेळेच्या सरकारने ते नंबर्स वाढवण्यासाठी तो प्रयत्न केला, तो खरं म्हणजे जाचक होता. आणि त्यामुळं आम्हाला आता रिडेव्हलपमेंट करताना फार अडचणी येत आहेत. आणि त्या ह्या अटी साठी त्यांनी मग काही पर्सेंटेज त्यांनी दंड लावलेला आहे. तो दंड भरणेसुद्धा लोकांना शक्य नाही आहे, कारण म्हणजे दंडाची सुद्धा गरज नाही. आणि अशा परिस्थितीत या इमारतीची अवस्था एवढी विचित्र झालेली आहे की कधीही त्या कोलॅप्स होतील, पडतील आणि जीवितहानी होऊ शकेल. याची मात्र जबाबदारी समाज कल्याण किंवा सरकार खातं घेत नाही आहे. आणि आम्हाला NOCसाठी हट्ट त्यांचा आहे किंवा दंड भरण्यासाठी ते शिफारस करतात. हे निव्वळ मागासवर्गीय सोसायटीसाठी जाचक आहे. आणि ह्या म्हणून आमचं सरकारला म्हणणं आहे की हे समाज कल्याणचा जो वरती त्यांनी हे ठेवलेला आहे तो तुम्ही काढून टाकावा, का आम्ही त्यांना मान्य पण करणार नाही. कारण आम्हाला आमच्या याच्यापेक्षा आमचा जीव महत्त्वाचा आहे आणि आमचं सोसायटीचा पुनर्विकास होणं हेही महत्त्वाचं आहे. विनाकारण या अन्याय जो न्याय खाता आहे ते अन्याय करत आहे, तर ह्या समाज कल्याणला याच्यातनं दूर ठेवा, एवढीच आमची सरकारकडे मान्य विनंती आहे.
सामाजिक न्याय विभाग मागासवर्गीय गृहनिर्माण संस्थांना पुनर्विकासासाठी ज्या काही अटी शर्ती लावत आहे, या अटी शर्ती ज्या आहेत त्या अशक्यप्राय अटी शर्ती आहेत. खरं तर हा म्हाडाचा संपूर्ण कार्यभार आहे, परंतु सामाजिक न्याय विभाग कशासाठी हे सगळं स्वतःवरती बोजा घेत आहे ते कल्पना नाही. आता आमच्या विक्रोळीचं उदाहरण घ्या. विक्रोळी कन्नमवारनगरमध्ये आम्हाला बिल्डिंग म्हाडाने विकत दिल्यात, आम्ही म्हाडाकडून विकत घेतल्या. आम्हाला लोअर इन्कम ग्रुप आणि मिडल इन्कम ग्रुप अशा आम्हाला मिळाल्या त्या रूम. आम्ही सगळे पैसे लोन काढून फेडले. फक्त लोनच्या वेळेला समाज कल्याणने आम्हाला गॅरंटर म्हणून एक अनुमोदन दिलं होतं. आता गॅरंटर कधी मालक होतो का? हे म्हणतात आता तुम्ही मागासवर्गीय सोसायट्या झाला. ह्या मागासवर्गीय बहुसंख्य जरी असल्या तरी आम्ही lower income group, middle income group म्हणून आम्हाला त्यांनी विकत दिलेले आहेत ना. परंतु समाज कल्याण या सगळ्या पुनर्विकासाच्या प्रक्रियेमध्ये आज 50-50 वर्ष झाली वेगवेगळ्या अटी शर्ती लावतोय, आमचे परवानगी घ्या वगैरे. आणि दुर्दैवाने ही गोष्ट जी आहे, सामाजिक न्याय विभागाच्या संपूर्ण जे काही निर्णय आहेत ते अत्यंत चुकीचे निर्णय आहेत ते. आणि यामुळे काय होतं आहे की सगळ्या ज्या रिडेव्हलपमेंटच्या सगळ्या गोष्टी ज्या झालेल्या आहेत या सगळ्याच्या सगळ्या अडकून पडलेल्या आहेत. तर सामाजिक न्याय विभागाने नवीन शासन आदेश काढला आहे, पण हा शासन आदेशामध्ये सुद्धा आता विचार करा, मागासवर्गीय बिल्डिंग, पण ती जेव्हा रिडेव्हलप होणार, पुनर्विकास होणार, त्यावेळेला त्या बिल्डिंगमध्ये 80% अमागासवर्गीयांना घ्या. म्हणजे ते GR काढलाय त्यालाही काही अर्थ नाही. ते GRमध्ये सुद्धा असंख्य गोष्टी ज्या आहेत त्या मागासवर्गीयांच्या हिताच्या नाही आहेत. आणि मागासवर्गीयांच्या हिताचं जर काम करत नसेल ते सामाजिक न्याय विभाग, तर सामाजिक न्याय विभागाने त्यांचं नाव सामाजिक अन्याय करणारा विभाग असं केलं पाहिजे, असं आमचं मत आहे. आम्ही लढत आहोत, लढत राहणार. आणि आज आम्ही या ठिकाणी आझाद मैदानात आलो आहे. आमचा लढा आम्ही अधिक तीव्र करणार, मुंबईभर महाराष्ट्रभर पोहोचवणार. तेव्हा शासनाने जागं व्हावं आणि मागासवर्गीय ज्या काही संस्था आहेत, गृहनिर्माण संस्था, त्यांच्या पुनर्विकासामध्ये लवकरात लवकर तोडगा काढावा.
सामाजिक न्याय विभागाकडून आतापर्यंत काय सूचना देण्यात आल्या?
सामाजिक न्याय विभागाने नवीन शासन आदेश काढला, परंतु सामाजिक न्याय विभागाकडे हा रेकॉर्ड नाही. काही विभाग महसूलचे आहेत, काही इमारती महसूलच्या जागेवरती उभ्या आहेत, काही खाजगी जागेवरती उभ्या आहेत, काही आणि या काही इमारती ज्या आम्ही म्हाडाकडून विकत घेतलेल्या आहेत. म्हणजे 3-4 प्रकारच्या या इमारती आहेत, रो हाऊसेस आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर 4,500 आहेत या मागासवर्गीय सोसायट्या. पण 4,500 सोसायट्यांना ज्या वेळेला तुम्ही एखादा नवीन आदेश काढता त्यावेळी तुमच्याकडे संपूर्ण डाटा पाहिजे, तुमच्याकडे संपूर्ण डिटेल्स पाहिजे. सामाजिक न्याय विभागाकडे काही नाही आहे. अहो, सामाजिक न्याय विभागाला मंत्रीच नाही, सामाजिक न्याय विभागाकडे कर्मचारी नाहीत, कॉन्ट्रॅक्टवरचे कर्मचारी तिकडे काम करतात, त्या बिचाऱ्यांना काहीच माहीत नसतं. जे अधिकारी आहेत ते किती काम करणार? अधिकाऱ्यांच्या मनात असून पण कसं चालणार आहे? जे मंत्रालयात बसलेले जे लोक आहेत, या मंत्रालयात लोकांनी बसलेल्या लवकर धोरणात्मक निर्णय या बाबतीमध्ये घ्यायला हवा, सकारात्मकपणे घ्यायला हवा. ही आमची मागणी आहे, ही आमची विनंती आहे.